श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? बाकी स्वामी आहेतच की. चला तर आज आपण साधी सिंपल एकदम तीळ टाकून ना शेपूची भाजी बघणार आहोत. एकदम मस्त छान रेसिपी आहे, खूप छान लागते. तीळ आणि तो खूप वेगळी टेस्ट येते. नक्की घरी ट्राय करा. चला तर अगोदर बघूया काय काय केलं आहे, कशी कृती केली. तर मी काय केलं, इकडं थोडीशी डाळ होती माझ्याकडे याची मूग डाळ, ती थोडीशी घेतली आणि तिला भिजायला टाकली. सगळ्यात अगोदर डाळ भिजली पाहिजे म्हणून अगोदर 15 ते 20 मिनटं अगोदर टाकली. हे बघा, सगळी भिजायला वेगळी ठेवायची. 5-5 मिनटात हे होती म्हणा ती. आता इथं 2 जुड्या शेपूच्या घेतल्यात मी. हे बघा, हिरवागार शेपू सकाळीच घेतला आहे मी. उन्हाळ्यामुळं ना खूप लवकर सुकतो म्हणून लगेच करून घ्यावं म्हणलं. खूप छान. आता निवडून पाहायचं त्याच्यात काही असेल तर ना. आता लगेच घेतल्यामुळं ना मी तशीच निसते, त्यामध्ये काही नव्हतंच म्हणा तसं तर, पण थोडंफार एखाद्या वेळेस गवत किवत असलं ना तर तेवढं निसून घ्यायचं आणि तिला कट करून घ्यायची. आता मोठी मोठी कट करायची, खूप बारीक नाही कट करायची, कारण खूप बारीक कट केल्यावर नाही आवडत आहे. आता मी निसूनच काढत असते नेहमी, पण आता खूप अर्जंट लगेच मुलांना करून द्यायची होती म्हणून मी लगेच घेतली आणि कट केली. हे बघा, अशी मोठी मोठी कट करायची. आता मी दोन्ही जुड्या ना कट करून घेतल्यात. सध्याला उन्हाळा असल्यामुळं खूप महाग येतो सगळ्या भाज्या, त्यामुळे ना लगेच घ्यायच्या आणि लगेच करायच्या. हे बघा, आता याच्यात एक तांब्याभर पाणी टाकायचं आणि स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायची. एकाच पाण्याने नाही, 2 पाण्याने, कारण की ना खूप कुठं लोळलेली किंवा हे झालेली किंवा त्याच्यावर काही बसलेलं असतं ना, त्यामुळं 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. इकडं काय करायचं, कढाईमध्ये ना एक वाटीभर, छोटीशी वाटीभर शेंगदाणे घातलेत मी आणि तिला लालसर भाजून घ्यायचे. अगदी 5 मिनिटात लालसर भाजणं होतं. त्यामध्येच ना हिरव्या मिरच्या घेतल्यात, अर्धी वाटीच्या थोड्याशा जास्त घेतल्यात हिरव्या मिरच्या, कारण या दिवसामध्ये हिरव्या मिरच्या बिलकुल तिखट नसतात म्हणून प्रमाण जास्त केलं. आता त्या मिरच्या पण 2 मिनटं भाजून घेतल्यात, उगं आपल्याला थोडासा त्याचा कच्चापणा घालवायसाठी. इकडं ते आपण जी भाजी धुतली होती का ती कढाईमध्ये टाकून घ्यायची आणि त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं, उगं अर्धी उबळी तेल घालायचं, कारण याचा हिरवा पणा टिकला पाहिजे ना त्यामुळे. आणि तुम्हाला सांगू का हिरवापणा कशाने टिकतो, लगेच भाजी आपण परतायला टाकली का त्यामध्ये ना अर्धा चमचा म्हणजे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मीठ भाजी दुसऱ्या तिखटामध्ये नाही वाटायचं, यामध्येच टाकायचं, म्हणजे त्याचा हिरवापणा टिकून राहतो भाजीचा, ते अशी पिवळसर होत नाही. आता इकडं थोडासा लसण घेतला आहे, हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे घेऊन गरम मिक्सरमधून आता थोडंसं पाणी टाकून ना पेस्ट केल्यासारखं मिक्सरमधून काढून घ्यायचं.
अगदी पेस्ट करायची, खूप बारीक पण नाही करायची. हे बघा सगळी भाजी शिजली आणि हिरवीगार राहिली आपली भाजी. मिठाने भाजी हिरवीगार राहते म्हणून अगोदरच मीठ टाकून घ्यायचं. आता मी कढईमध्ये काढून घेते भाजी. त्याचं पाणी पण काढून घ्यायचं, कारण हे पाणी खूप पौष्टिक असतं. ते पाणी फेकून वगैरे नाही द्यायचं. आपण पहिली स्वच्छ धुतलेली आहे. आता लगभग 1 ते 2 उबळ्या तेल घातलं असेल मी. थोडेसे जिरे घालायचे, थोडेसे परतून द्यायचे जिरे. आणि लगेच त्याच्यामध्ये ना एक मोठा चमचा तीळ घातलेत मी. 1-1.5 चमचा तीळ घालून घेतले. एकदा दोन एका मिनटात तीळ उडायला लागले की समजायचं आपले तीळ झालेत. त्यामध्ये ते आपण तिखट काढलं होतं का पेस्ट, ती टाकून घ्यायची आणि तिला चांगलं थोडंसं पाणी टाकून परतून घ्यायची. सगळा कच्चा पाना दूर झाला पाहिजे. आता आपण जी डाळ भिजायला टाकली होती का तिचं पाणी काढून ती डाळ पण टाकून घ्यायची आणि भाजी टाकून घ्यायची आपली. आपण जी शेपूची भाजी पहिली शिजून घेतली होती का ती थोडीशी आता आपण तुम्ही अशीही ठेवू शकता, पण माझ्या मुलामुळं ना मी थोडीशी पतली करते आणि उन्हाळ्याचं हे होत नाही म्हणून. सुक्की पण छान लागते, पण थोडंसं पाणी टाकून ना अजून भारी लागते. हे बघा मस्त थोडंसं पाणी तुम्हाला जसं लागेल तेवढं पाणी मी अजून टाकून घेतलं. एक ग्लास 1.5 ग्लास पाणी टाकून घेतलं, कारण शिजायला पण पाहिजे अजून आपली डाळ ते शिजली नाही ना. आणि याच्यामध्ये ना 2 मिनटं झाकण ठेवायचं. हे बघा झाकण ठेवलं आहे मी. आता एकदम 2 मिनटामध्ये बघा आपली भाजी सगळी शिजली, मस्त डाळ पण शिजली, भाजी पण शिजली. आता मस्त गरमागरम भाकरीसोबत पोळीसोबत गरमागरम खायची. बघा ही रेसिपी आवडली असेल, खूप छान लागती. बघा ही जरी रेसिपी आवडली असेल ना तर लाईक करा, शेअर करा आणि हो सबस्क्राईब करा. चला मग बाय, आणि नक्की भाकरीसोबत ट्राय करा.